हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झटपट दोडक्याची भाजी. तर यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. दोडका, बारीक चिरलेला कांदा, लाल तिखट, मीठ, हळद, इथं मसुरीची डाळ घेतलेली आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर. चला तर मग आपण सुरू करूया. तर इथं आपण गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर कढई गरम झाली की आपण त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. गॅस फुलच आहे हाय फ्लेमवरती. तर आपण कढई गरम झालेली आहे, तर याच्यामध्ये आता आपण तेल टाकूया. तर हे बघा, 2 ते 3 चमचे फक्त ह्याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. जास्त तेल नाही लागत या भाजीला, थोड्या तेलामध्येच होऊन जाते. तर तेल थोडं गरम झाल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये तो बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हा एक छोटा कांदा आहे, तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर हा आपण याच्यामध्ये आता तेलामध्ये घातलेला आहे. तर आपण हा कांदा लालसर होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे. जास्त पण करपू द्यायचा नाही आहे, फक्त लाल लाल होईपर्यंत आणि कांदा मऊ होईपर्यंतच आपल्याला भाजायचा आहे. असं आपल्याला वाटलं की आपला गॅस अजून फुलच आहे, फुल गॅसवरती आपण हा कांदा भाजत आहे. आता थोडा वेळ एक मिनटं झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जो चिरून घेतलेला दोडका आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. हे बघा, तर मी इथे या दोडक्याचे थोडे मोठे मोठे असे म्हणजे काप करून स्लाइस करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही एकदम बारीकही चिरू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि जर तुमचा दोडका जास्त जून असेल किंवा खूप मोठा असेल, आत त्याच्यामध्ये पांढरा जो गर असतो तो खूप असेल तर तो तुम्ही काढून टाका, नाहीतर आपली जी दोडक्याची भाजी आहे ती जरा गोड अशी लागते. माझ्या ह्याच्यामध्ये थोडंसंच होतं त्यामुळे मी ते काढलेलं नाही आहे, तशीच टाकलेली आहे. तर आता आपला गॅस फुल फ्लेमवरतीच आहे. आपण हे आता कांदा आणि दोडका आहे तो आपण परतून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. 1 चमचाभर मीठ मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता आपण परत हे हलवून घ्यायचं आहे. मीठ ह्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. अजून आपण गॅस कमी केलेला नाही आहे, ह्या गॅसवरतीच आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया. आता फुल गॅसवरतीच आपण ह्याला एक ते 2 मिनिटाची वाफ येऊ द्यायची आहे. हे बघा, 1 ते 2 मिनिटाची वाफ येऊन गेलेली आहे. आपण फक्त ह्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, मिठामुळे ह्या दोडक्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं. तर आपण म्हणजे जास्त त्यामुळे जास्त आपल्याला पाण्याची गरज लागत नाही. आपण थोड्याच पाण्यामध्ये ह्याला आपण शिजवू शकतो दोडक्याला. तर हे बघा, आपण व्यवस्थित नंतर हलवून घ्यायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही दोडक्याने कसं थोडंसं पाणी सोडलेलं आहे आणि कांद्यानेही थोडंसं पाणी सोडलेलं आहे. तर आपण आता हे परत एकदा मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यात सगळे बाकीचं लाल तिखट वगैरे आपण टाकायचे, मसाले वगैरे टाकायचे आहेत. तर मी ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, एक छोटा चमचा किंवा एक अर्धा चमचा, तुमच्याकडे जर मोठा चमचा असेल तर अर्धा चमचा हळद टाकू शकता. इथे मी मसुरीची डाळ घेतलेली आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारची डाळ घेऊ शकता, मुगाची, तुरीची किंवा मसुरीची कोणतीही डाळ घेऊ शकता. आणि आपण ते आता सगळं मिक्स करायचं आहे. आपण मीठ अगोदरच टाकलेलं आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. फक्त तुरीची डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळं शक्यतो मुगाची किंवा मसुरीची डाळ तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता, म्हणजे ती लगेचच आपला दोडका शिजेपर्यंत ती शिजते. तर इथे बघा आता आपण फक्त हळद मीठ घातलेलं आहे आणि आता आपण लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता, कमीही घालू शकता, जास्तही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार घाला त्याच्यामध्ये. आणि आपण परत एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आपण थोडंही पाण्याचा वापर केलेला नाही आहे, तरी पण बघू शकता तुम्ही की आपले जे मसाले टाकल्यानंतर पण आपला जो दोडका आहे तो पूर्ण एकदम सुका असा झालेला नाही आहे, कोरडा कोरडा. तर अजून ह्याच्यामध्ये पाणी किंवा तेलाचं असं प्रमाण दिसतंय, त्यामुळे घालताना तेलही थोडं कमी घालायचं आणि थोडं वाफ काढायची, म्हणजे त्याच्यामध्ये दोडका पाणी सोडतो. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे नकळत, म्हणजे तुम्ही जर तुम्हाला ग्रेव्ही टाईप बनवायची असेल तर तुम्ही थोडं जास्त घालू शकता, पण जर तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल दोडक्याची तर थोडंसंच पाणी घालायचं आहे, कारण ऑलरेडी दोडका आपला दोडक्याने पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आपला दोडका शिजणार आहे आणि दोडक्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आपण थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून गॅस एकदम लो फ्लेमवरती करून आपण एक 5 मिनटं वेट करूया. आता बघा एक 5 मिनटं झालेली आहेत, तरीही आपल्या दोडक्यामध्ये अजून थोडंसं पाणी शिल्लक आहे, कारण आपण थोडंच पाणी घातलं होतं त्याच्यामध्ये. आपला दोडक्या म्हणजे दोडक्यामधूनही पाणी रिलीज झालेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही आपला दोडका आणि डाळ एकदम शिजत आलेली आहे, तरीही थोडंसं पाणी त्याच्यामध्ये शिल्लक आहे. तर ह्या स्टेजला आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, तुमच्या आवडीनुसार घालू शकता, नसेल तर नाही घातली तरीही चालेल. तर हे बघा आता कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा आपण हलवून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये अजूनही थोडंसं पाणी तुम्हाला दिसतंय. तुम्हाला जर ग्रेव्ही टाईप बनवायचं असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता तुमच्या ह्याच्यानुसार, म्हणजे 1 वाटी 2 वाटी. सुकीवाली भाजी बनवायची असेल तर तुम्ही पाणी नाही घातलं तरीही चालेल, असंच बनवा.
तर आता आपण परत एकदा त्याच्यावरती झाकण ठेवून जे उरलेलं थोडं पाणी आहे ते आपण त्याच्यातलं सुकवू द्यायचं आहे. आता आपण बघू शकता तरीही थोडं पाणी तुम्हाला दिसत आहे. तर ह्या स्टेजला आपण जे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट आपण बनवलं होतं ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ते आता सगळं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण शेवटच्या स्टेजला टाकतोय कारण जे भाजलेल्या शेंगदाण्यामध्ये एक क्रंचीनेस असतो तो आपल्याला भाजीमध्ये लागला की भाजी खूप छान लागते, म्हणून आपण ह्याला शेवटच्या स्टेजला टाकलेलं आहे. आणि शेंगदाणे ऑलरेडी आपण भाजून घेतलेले, म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचं ते कूट होतं, त्यामुळे ते म्हणजे दोडक्यामध्ये नाही शिजलं तरीही चालतं, खूप छान लागतो. तर बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे आणि किती झटपट झालेली आहे. तर आपण परत एकदा ह्याच्यावरती एक ते 2 मिनिटासाठी लो फ्लेमवरती झाकण ठेवून आपण हिला शिजवायचे आहे. आणि वाफ गेल्यानंतर बघू शकता किती मस्त एकदम दोडक्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हीही झटपट एकदम कमी साहित्यात ही भाजी बनवू शकता. तुम्हाला वेळ नाही आहे भाजी बनवण्यासाठी आणि सामानही घरात खूप कमी आहे, तर ही भाजी एकदम उत्तम आहे. ट्राय करून बघा.